नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Information study centre या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण महाराष्ट्रातील आरक्षण कशा प्रकारे आहे याबद्दलची माहिती घेणार आहोत आणि महाराष्ट्रात कोणत्या प्रवर्गाला किती टक्के आरक्षण आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नेमकं आरक्षण म्हणजे काय याची माहिती घेऊया थोडी. तर आरक्षण म्हणजे काही विशिष्ट सामाजिक किंवा शैक्षणिक गटांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना समान संधी मिळावी म्हणून शासकीय किंवा खाजगी क्षेत्रांमध्ये काही जागा राखून ठेवणे. हे आरक्षण सामान्यतः शैक्षणिक संस्थांमधील प्रवेश आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये दिले जाते. तर आरक्षणाचे मुख्य उद्देश आहेत सामाजिक समानता, समान संधी, सामाजिक न्याय हे आरक्षणाचे मुख्य उद्देश आहेत. या उद्दिष्टांचं साध्य होण्यासाठी महाराष्ट्रात स- वेगवेगळ्या कास्ट ह्या वेगवेगळ्या प्रवर्गात टाकून त्यांना वेगवेगळ्या प्रकारे आरक्षण दिलेलं आहे. तर महाराष्ट्रात कोणत्या प्रवर्गाला किती टक्के आरक्षण आहे याबद्दलची आपण माहिती घेऊ. तर पहिली कास्ट आहे S C. S C म्हणजेच शेड्युल्ड कास्ट म्हणजे अनुसूचित जाती, यांना तेरा टक्के आरक्षण आहे महाराष्ट्रामध्ये. दुसरी कास्ट आहे एस टी. एस टी म्हणजेच शेड्युल्ड ट्राईब म्हणजेच अनुसूचित जमाती, यांच्यासाठी साठ सात टक्के आरक्षण आहे, म्हणजे सात. तिसरी कास्ट आहे O B C. O B C म्हणजे ऑदर बॅकवर्ड क्लास म्हणजेच इतर मागास प्रवर्ग, यांच्यासाठी एकोणीस टक्के आरक्षण आहे महाराष्ट्रामध्ये. आणि ओ बी सीसाठी सेंट्रल गव्हर्नमेंटचं सत्तावीस टक्के आरक्षण आहे, पण महाराष्ट्रामध्ये त्यांच्यासाठी एकोणीस टक्के आरक्षण आहे आणि राहिलेलं आरक्षण हे बाकीच्या कास्टमध्ये N T, N T B, N T C यामध्ये त्याची वाटप झालेलं आहे. पुन्हा चौथी कास्ट आहे S B C. S B C म्हणजे स्पेशल बॅकवर्ड क्लास म्हणजे विशेष मागास प्रवर्ग, यांच्यासाठी दोन टक्के आरक्षण आहे महाराष्ट्रामध्ये. पुन्हा डी टी ए म्हणजे डिनॉटिफाईड ट्राईब म्हणजे विमुक्त जाती अ, यांच्यासाठी तीन टक्के आरक्षण आहे. पुन्हा N T B nomadic tribe म्हणजेच भटक्या जमाती ब, यांच्यासाठी दोन पॉईंट पाच टक्के आरक्षणाची तरतूद आहे. पुन्हा N T C nomad nomadic tribe N T C भटक्या जमाती क, यांच्यासाठी तीन पॉईंट पाच टक्के आरक्षणाची तरतूद आहे. पुन्हा एन टी डी म्हणजे नोमॅडिक ट्राईब डी, भटक्या जमाती ड, यांच्यासाठी दोन टक्के आरक्षण आहे. पुन्हा ई डब्ल्यू एस म्हणजेच इकॉनॉमिकली विकर सेक्शन, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, यांच्यासाठी दहा टक्के आरक्षणाची तरतूद आहे. आणि सगळ्यात शेवटचा प्रवर्ग आहे एस ई बी सी म्हणजेच सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीय प्रवर्ग म्हणजे socially and educationally backward class, यांच्यासाठी दहा टक्के आरक्षणाची तरतूद केलेली आहे. तर अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कास्टसाठी म्हणजे वेगवेगळ्या प्रवर्गासाठी आरक्षण आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.